नमस्कार मॅडम, काय नाव आपलं आणि कुठनं आलात?
कमल सोमनाथ पोखरकर आणि अयोध्यानगरमधून आले.
ओके. आज प्रगतीगृह उद्योगमध्ये कशासाठी आलात मॅडम?
समयवातीचं मशीन ॲग्रीमेंट करण्यासाठी.
ॲग्रीमेंट करण्यासाठी आलात आज.
हो.
ओके. आज तुम्ही मशीन ॲग्रीमेंट करून जाणार आहात, ट्रेनिंग घेऊन जाणार आहात. म्हणजे आज एक तुमचा एक स्वतःचा बिझनेस सुरू करत आहात, कसं वाटतंय?
हो. हो, छान वाटतं.
ओके. कोणत्या उद्देशाने घेतलं मॅडम हे मशीन, मग का चॉईस केलं?
हे मशीन याच्यासाठी चॉईस केलं की आपण घरातील काम करून पण आपण प्रोडक्शन बनवू शकतो आणि मुलांना, आपल्या कुटुंबाला पैसा बनवू शकतो.
ओके, एक हातभार लावू शकता तुम्ही.
हो.
सर, मॅडमचा आज एक मॅडम त्यांचं काम सुरू करताय, तर तुम्हाला काय वाटतंय, कसं वाटतंय म्हणजे त्या त्यांचं काम सुरू करताय?
मॅडम, खूप आनंद वाटतोय का एक गृहिणीसुद्धा आपला स्वतःचा बिझनेस या ठिकाणी सुरू करते आणि तिची जी जिद्द आहे ती जिद्द आपण पुरवण्यासाठी आपण तिच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं तर नक्कीच एक स्त्रीसुद्धा पुढे आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहून आपला स्वतःचा बिझनेस करू शकते. या दृष्टीने मी त्याला तिच्या पाठीशी पूर्णपणे उभा असून या प्रगती उद्योगाला भेट देऊन हे समयवातीचं मशीन आम्ही या ठिकाणी बुकिंग करून आज घेऊन जात आहोत. याचाच आम्हाला खूप आनंद होत आहे.
ओके. आज तुम्ही प्रगतीगृह उद्योगमध्ये येण्याचा निर्णय घेतला, ह्याच्या मागं काही का रिझन आहे का सर? काही कारण आहे का असं वेगळं स्पेसिफिक? तुम्ही किती दिवसापासून फॉलो करतात, कसं वाटलं तुम्हाला प्रगती?
नाही, मिसेस जवळ 15 दिवसापासून आता आपल्या कंपनीचे व्हिडिओ बघत होते आणि तिच्या या ठिकाणी ते समाधान वाटले या उद्योगात, प्रगती उद्योगामधील या बिझनेस संदर्भात आणि तिला ते मशीन आवडलं आणि ते आम्ही घेण्याचा निर्णय घेतला.
ओके. सर, तुम्ही म्हणजे बाकीचे जे आपले कस्टमर्स आहे, आज तुम्ही मशीन घेऊन जाता, इथे तुम्हाला सर्व्हिस कशी भेटली आणि त्याच्या प्रगतीगृह उद्योगबद्दल तुम्ही बाकीच्या कस्टमर्सला काय सांगाल?
या ठिकाणी आल्यानंतर एकदम व्यवस्थित वाटलं आणि बाकीच्या कस्टमरला देखील मी एवढं सांगू शकतो की आपण इतरत्र जो आपला वेळ वाया जाणार आहे तो वेळ वाया न घालवता हे मशीन जर आपण घेतलं तर नक्कीच कदाचित आपला व्यर्थ जाणारा वेळ आपण या मशीन वर काम करून तो वेळ आपण वाचवू शकतो आणि त्या वेळेतून आपल्याला जो पैसा मिळेल.
तर तुमच्या कुटुंबासाठी तुम्ही देऊ शकता.
हो, तो पैसा आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी नक्कीच उपयोगात येईल. या दृष्टीने आपण ते मशीन घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे.
ओके. सर, तुम्ही प्रगती गृह उद्योगला भेट दिली, तर कसं वाटलं तुम्हाला? इथलं सर्व्हिस वगैरे कशी भेटली? ऑफिस कसं वाटलं?
खूप खूप सुंदर. आल्यानंतर खूप म्हणजे प्रसन्न वाटलं. या ठिकाणी कामकाजही बघितलं, अगदी न सांगता वेळेतच या ठिकाणी आम्हाला सर्व्हिस दिली. त्याबद्दल खरोखरच प्रगती उद्योग समूहाचं मी मनापासून आभार मानतो.
Thank you sir.
धन्यवाद.